नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या ड्रेसचा वापर करूया. इथं मी माझ्या मुलीचा ड्रेस घेतलेला आहे जुना, ती वापरत नाही. आता यापासून आपण कापडी पिशवी शिवूया. म्हणजे डेली यूजसाठी आपण दूध वगैरे आणण्यासाठी तुम्हाला डेली यूजसाठी अशी एक कापडी पिशवी शिवूया. आता इथं थोडासा मी खालच्या साईडला अस्तर नाही आहे त्या ड्रेसला, तो भाग मी कट करून घेत आहे, कारण त्या भागाचा आपण बेल्ट तयार करून घेणार आहोत. हा मी शिवला होता ड्रेस. आता इथं तीन इंचवरती मी मार्क करून घेत आहे असं, आणि इकडून सुद्धा तीन इंचवरती घेत आहे. म्हणजे आत्ता मुलीला माझ्या हा ड्रेस होत नव्हता, मग काही उपयोगसुद्धा नव्हता, म्हणून मी आता याचा उपयोग करत आहे. तीन इंचवरती मार्क करून घेतले, तसंच दोन्ही बाजूला असं तीन इंचवरती ड्रॉ करून घ्यायचं आणि एक म्हणजे त्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचं. आपले ड्रेसचे साईड कट असतात तोपर्यंत मी कपडा घेतला आहे. म्हणजे ड्रेस छोटा होता त्यासाठी तेवढा कपडा छोटा मिळाला. जर मोठा तुमचा ड्रेस असेल तर मोठासुद्धा तुम्ही पिशवी शिवू शकता. आता या कट केलेल्या कपड्याचा आपण बेल्ट शिवणार आहे, म्हणजे हँडल. आता ही शिलाई मशीनवरती अगोदर बेल्ट तयार करून घेऊया, म्हणजे हँडल. त्यानंतर या भागचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा बघा, आणि बेल्ट जोडून घ्यायचा. दोन्ही बाजूला एक दोन इंचचा अंतर ठेवून बेल्ट जोडून घ्यायचे. आता इथं अस्तरचा या म्हणजे माझ्याकडे दुसरा कपडा होता तो घेतला आहे मी, डबल फोल्ड करून घेतला आहे आणि त्याच्यावरती ठेवून शिलाई मारून घेत आहे. आणि इथं हँडलसुद्धा त्याच्यासोबतच जोडून घ्यायचे, कारण त्या ड्रेसला ऑलरेडी अस्तरसुद्धा आहे. हे असं एक्स्ट्रा कपडा घेऊन जोडून घ्यायचा आणि तोच कपडा आतमध्ये परतून अजून एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे बेल्टसुद्धा आपले आतमध्ये जातात आणि वरच्या बाजूला फोल्ड करून शिलाईसुद्धा छान दिसते. याच प्रकारे मी दुसरा भागसुद्धा तयार करून घेतला होता, म्हणजे दोन्ही भाग तयार करून घेतले.
जुन्या ड्रेसचा वापर करून तुम्ही अशी डेली यूजसाठी पिशवी बनवू शकता बघा. इथं मी दुसरा सुद्धा भाग तयार करून घेतला आहे. आता ते समोरासमोर सरळ बाजू ठेवून घ्यायची आणि साईडनं शिलाई मारून घ्यायची, दोन्ही साईडनं आणि खालच्या साईडला तीन शिलाई मारून घ्यायच्या तिन्ही बाजूला. हा ड्रेससुद्धा मी शिवला होता, मला ड्रेस शिवला होता, त्यामधून थोडासा कपडा उरला होता, त्यासाठी मी माझ्या मुलीला ड्रेस शिवला होता, पण आता तो होत नाही ड्रेस, त्यासाठी मग इथं मी असा वापर केलेला आहे. आता इथं मी तिन्ही बाजूनं सुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे आणि हे असं कोपरेसुद्धा तीन इंचवरती आपण कट करून घेतले होते ते जॉईन करून घ्यायचे. इथं अजिबात ड्रेसचा म्हणजे जास्त कपडासुद्धा वाया जात नाही. ड्रेसच्या खालच्या बाजूने म्हणजे आपला साईड कट असतात तिथपर्यंत कपड्याचा वापर केलेला आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा तशी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे भाग जोडून घ्यायचे ते क्रॉसमध्ये. घरात उपयोगात नसलेल्या ड्रेसचा असा सुद्धा वापर करू शकता बघा. आता इथं हे शिवून झाल्यानंतर हे असे साईडला धरून एक एक शिलाई मारून घ्यायची आतून, म्हणजे बॅग ही अशी चौकोनीसारखी छान दिसते सुद्धा. चारही साईडला शिलाई मारून घ्यायच्या. आपण साईडला क्रॉसमध्ये शिवून घेतले त्याच्या सरळ बाजूने वरच्या साईडवरून बघू शकता तुम्ही. हे असं कापडी पिशवी डेली यूजसाठी तयार आहे. मी चारी बाजूला सुद्धा शिलाई मारून घेतलेला आहे. आता परतून दाखवते बघा कशी तयार आहे पिशवी. फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही ही पिशवी तयार करू शकता. दोन्ही हात सुद्धा सेम आलेले आहेत हँडल, आणि दिसायला सुद्धा छान दिसत आहे, बघू शकता. जागा सुद्धा बघू शकता. यामध्ये
मी थोड्याशा वस्तू घालून दाखवल्या आहेत, म्हणजे अशा प्रकारे दिसू शकते म्हणून.
म्हणजे स्क्वेअरमध्ये छान चारी बाजूनं सेम आलेली आहे. जुन्या ड्रेसचा वापर करून मी पिशवी शिवली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला मैत्रिणींनो तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि कुणाला शिवणकामाची आवड असेल तर प्लीज त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, म्हणजे शेअर करा. बघू शकता तुम्ही पिशवी कशी दिसत आहे, जुन्या ड्रेसपासून बनवली आहे असं ओळखूसुद्धा शकत नाही. आणि हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया आता पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि मी माझ्या चॅनलवरती असे व्हिडिओ बरेच अपलोड केले आहेत पिशवीचे, तेही नक्की बघा. आणि ही कापडी पिशवी असल्याने तुम्हाला जर उपयोगात नसेल किंवा तुम्ही बाहेर जात असताना हे अशी फोल्ड करून घेऊन जाऊ शकता. आणि कापडी असल्याने छान फोल्डसुद्धा होते. तुम्हाला आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद.